खापरखेडा परिसराला आता नवीन निसर्गरम्य उद्यान, morning walk track, green gym मिळाला आहे. क्षेत्राचे आमदार आशिष देशमुख यांच्या हस्ते मंगळवारी सकाळी उद्यान, मॉर्निंग वॉक ट्रॅक, ग्रीन जिमचं उद्घाटन करण्यात आलं. या उद्घाटनाप्रसंगी बीजेपी नेते राजीव पोद्दार, खापरखेडा कोराडी वीज केंद्राचे मुख्य अभियंते विलास मोडघरे प्रामुख्याने उपस्थित होते. खापरखेडा परिसर नगर परिषद बनण्याच्या मार्गावर आहे. परिसराची लोकसंख्या तीस हजारांच्या वर आहे. मात्र या परिसरात उद्यान, मैदान, morning walk track, green gym park नसल्यानं परिसरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. परिसरात खाली जागा नसल्यानं याबाबत कोणत्याही लोकप्रतिनिधीनं यावर लक्ष दिलं नाही. मात्र मुख्य मार्गालगत खापरखेडा वीज केंद्रातील जागा काही दिवसांपासून खाली पडलेली होती. ही जागा काही सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि खापरखेडा मराठी पत्रकार संघाने क्षेत्राचे आमदार आशिष देशमुख यांच्या लक्षात आणून दिले आणि आशिष देशमुख यांनी खापरखेडा वीज केंद्राला ही जागा परिसराला उद्यान, morning walk track, green gym करिता उपलब्ध करून द्यावी आणि आवश्यक ते साहित्य उपलब्ध करून देण्याची मागणी केली. आमदार यांच्या मागणीला तत्काल प्रतिसाद देत अवघ्या एका महिन्यात खापरखेडा वीज केंद्रानं जागा उपलब्ध करून उद्यान, मॉर्निंग वॉक ट्रॅक आणि ग्रीन जिम तयार करून दिले. याच निसर्गरम्य उद्यान, मॉर्निंग वॉक ट्रॅक, ग्रीन जिमचे मंगळवारी सकाळी दिलेल्या आठ वाजताच्या वेळेत आमदार आशिष देशमुख यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटनाप्रसंगी बीजेपी नेते राजीव पोद्दार, खापरखेडा वीज केंद्राचे मुख्य अभियंते विलास मोडघरे, आरपीआय नेते भाऊसाहेब बोरकर, सरपंच मीनाक्षीताई तागडे, उपसरपंच हेमराज सिंह परिहार, खापरखेडा पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील जालंधर, बीजेपी नेते रमेश जैन, शामराव सरोदे, कार्यकर्ते आशिष फुटाणे, विलास महल्ले, श्रीराम डाखरे, बडी गायकवाड, पत्रकार राजेश खंडारे, पत्रकार श्रीकांत जालंधर, राजू ठाकरे प्रामुख्याने उपस्थित होते. आमदार आशिष देशमुख यांनी वीज केंद्राचे मुख्य अभियंते विलास मोडघरे यांचं उद्यान, morning walk track, green gym park उपलब्ध करून दिल्याबद्दल आभार व्यक्त केले आणि या उद्यान, morning walk track, green gym पार्कचं नाव जॉर्ज कॉलनी ऐवजी छत्रपती संभाजी महाराज उद्यान असं नाव देण्याची विनंती केली.
इथे उपस्थित झालेले आपल्या औष्णविक केंद्राचे सन्माननीय मोटघरे साहेब, उपस्थित असलेले पृथ्वीराज भाऊ बोरकर, आपल्या या भागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य अशोकरावजी तांदुळकर, उपस्थित असलेले रमेशजी जैन, श्यामरावजी सरोदे, आपल्या गावातील लोकप्रिय सरपंच सन्माननीय आणि उप उपसरपंच, उपस्थित असलेले आशिषजी फुटाणे, अरविंदजी गजभिये, सुनीलजी जलंधर, बळीरामजी गायकवाड, श्रीरामजी ठाकरे, किशोरभाऊ खोरगडे, चंद्रशेखरजी लांडे, उपस्थित असलेल्या आमच्या सर्व या परिसरातील भगिनी मंडळी, उपस्थित असलेले सर्व नागरिक बंधूंनो, भगिनींनो, माझ्या बालगोपाल मित्रांनो, मी खऱ्या अर्थाने मोटघरे साहेबांचं मनपूर्वक या जनतेच्या वतीने अभिनंदन करील, आभार देखील मानील की त्यांनी तात्काळ आमच्या नागरिकांच्या वाजवी मागण्या या मंजूर करून आज इथे प्रशस्त असं ग्राउंड हे संपूर्ण चिचोली, भानेगाव, चंद्रपूर गाववासियांसाठी उघडं केलं आहे. आपल्याला माहिती आहे की या नवीन युगामध्ये आणि जे वातावरणामध्ये बदल होत आहेत, किंबहुना नागरिकांच्या राहणीमानामध्ये बदल झाल्यानंतर आज फिटनेस आणि त्याच अनुषंगाने स्वतःच्या आरोग्याची निगा ठेवण्याकरता रोजचं व्यायाम असेल, रोजचं फिरणं असेल, हे प्रत्येकच नागरिकाला नितांत गरजेचं झालं आहे. आणि मग त्याच्यामध्ये लहान मुलं असतील, महिला भगिनी असतील, वयोवृद्ध असतील किंवा आमचे युवक असतील, यांना कोणत्याही गावामध्ये नक्कीच ग्राउंडची असेल, ग्रीन जिमची असेल, ही आवश्यकता ही भासते. अशा या परिस्थितीमध्ये औद्योगिक क्षेत्र असलेला हा खापरखेडा परिसर किंबहुना यामध्ये आजपर्यंत कोणी विचारही केला नाही आणि ग्राउंडची देखील उपलब्धता करून दिली नाही. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये डायबिटीज असेल, हायपरटेन्शन असेल, ब्लड प्रेशर असेल, याचा आजार हा वाढताना आपल्या ह्या भागामध्ये विशेष करून पाहायला मिळतो. आणि नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये जी गरजेची गोष्ट आहे त्यामध्ये फिट या लांजन, त्या फिटनेसच्या अनुसरून आपण उपलब्ध करून दिलेल्या या ग्राउंडच्या माध्यमातून आपल्या नागरिक नागरिकांना चांगलं आरोग्य येणाऱ्या पुढच्या काळामध्ये नक्कीच मिळेल. आमच्या बालगोपाल सगळ्या विद्यार्थी बंधूंना त्या निमित्ताने खेळण्यासाठी, बागडण्यासाठी एक चांगलं ग्राउंड हे नक्कीच उपलब्ध झाले.
श्रीकांत भाई, श्रीकांत भाई.
आपले सगळे लहान मुलं असतील किंवा आपण देखील असो, दिवसातले तासनतास हे फक्त मोबाईलवर घालवतो आणि तरुणांना आणि विशेष करून लहान मुलांना जोपर्यंत ग्राउंड उपलब्ध होत नाही तोपर्यंत ते ग्राउंडचा सराव असेल, खेळ असेल, याच्यामध्ये पटाईत होणार नाही. आणि त्या अनुसरून देखील ह्या ग्राउंडचा अतिशय मोठा फायदा आपल्या नवीन तरुण पिढीला आणि बालगोपाल विद्यार्थ्यांना देखील झाल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. आणि त्या अनुसरून आपल्या खापरखेडा थर्मल पॉवर स्टेशनने जे हे ग्राउंड नागरिकांसाठी उपलब्ध करून दिलं आहे त्यासाठी परत एकदा आपलं मनपूर्वक इथे अभिनंदन करतो, आभार देखील व्यक्त. या ग्राउंडचा विकास व्हावा. इथे एक ग्रीन जिम आहे, आता इथे महिला करतील का माणसं करतील, तर महिलांना प्राधान्य आहे, पण माणसांसाठी एक दुसरं जिम अजून उपलब्ध व्हावं अशी त्या निमित्ताने आमची इच्छा आहे. इथे सुनील भाऊ जालंधरांनी जर सांगितलं तर सकाळचे किमान एक तास वाढवण्याची गरज आहे आणि संध्याकाळचे किमान एक तास वाढवले तर नक्कीच त्या माध्यमातून जास्ती लोक ह्या ग्राउंडच्या माध्यमातून आपल्या आरोग्याची निगा ठेवण्यामध्ये यशस्वी होतील. इथे अतिशय आनंदाची गोष्ट आहे की मोटघरे साहेबांनी आपल्याला फक्त शौचालय नाही, सुलभ शौचालय ज्याचा अतिशय चांगली देखरेख, मेंटेनन्स हे बाहेरच्या एजन्सीकडून करण्यात येईल आणि आपल्या ह्या रेल्वे क्रॉसिंगवर तासन तास खोळंबले असलेले जे आपले प्रवासी आहेत त्यांना त्या निमित्ताने <clears throat> जी शौचालयाची सुविधा उपलब्ध होईल आणि या परिसरातील लोकांसाठी जे इथे फिरण्यासाठी येतात, खेळण्यासाठी येतात, त्यांच्यासाठी देखील ही सुलभ शौचालयाची व्यवस्था नक्कीच फायद्याची ठरलेली आपल्याला दिसेल. त्या व्यतिरिक्त या परिसराचा विकास व्हावा, किंबहुना पन्नास वर्षापूर्वी चालू झालेलं खापरखेडा औष्णविक केंद्र आणि त्याच्या भोवतालचे हे जे गावं आहे, हे गावं आता अशोकराव राहिले आहे का? हे सर्व दृष्टीने शहरी झाले. इथं एखादं तरी शेत आहे का? एखादं तरी पांदन आहे का? एखादा तरी कोणी कास्तकार आहे का? तर संपूर्णतः नागरिकीकरण या तिन्ही चारही गावचं भोवतालच्या परिसराचं झालेलं आहे. हे मान्य करून आपल्याला ह्या गावाच्या विकासाच्या दृष्टीने जास्तीचा निधी जर आणायचा असेल, जास्तीचे विकासाचे कामं जर करायचे असतील आणि आपला हा खापरखेडा परिसर आणि इथे राहणाऱ्या नागरिकांना चांगल्या सुखसोयी जर सरकारकडून उपलब्ध करून द्यायच्या असतील तर नगर परिषद शिवाय इथे पर्याय नव्हता.
ए ए ए शांत थांब, नाश्ता करायचा आहे, नाश्ता.
आणि मला अभिनंदन करायचं आहे ग्रामपंचायतचं, चिचोली ग्रामपंचायत असेल, भानेगाव ग्रामपंचायत असेल, चनकापूर ग्रामपंचायत असेल, यांनी नागरिकांची ही अडचण समजून अतिशय मोठ्या मनाने एकमुखी ठराव त्या निमित्ताने पारित करून आज आपल्या जिल्ह्यातून कलेक्टर साहेबांनी हा प्रस्ताव मंत्रालयामध्ये पाठवला आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर आपला हा परिसर नगर परिषद म्हणून गणला जाईल आणि त्या माध्यमातून इथे या ग्राउंड सारखे इथे कित्येक परी म्हणजे त्याच्यामध्ये आपण पाहिला नागपूर शहराचा विकास किती झपाट्याने होत आहे, त्याला अनुसरून आपल्या या खापरखेडा परिसराच्या नगर परिषदेच्या माध्यमातून विकास व्हावा ही जी आपली भूमिका आहे त्याला अनुसरून लवकरच मंत्रालयातून आपल्याला खापरखेडा नगर परिषदेची स्थापना ही झालेली पाहायला मिळेल. त्या माध्यमातून चांगल्या सुखसोयी त्या देखील आपल्याला मिळतील. सातत्याने आपण इथे पाहिलं पंधरा मिनिटांमध्ये दोन दोन ट्रेन ह्या त्या निमित्ताने गेलेल्या.
एक अरे चुपचाप रहे, इधर से देना.
अशा या परिस्थितीमध्ये आपला दहेगाव चिचोली पारशिवनीचा जो नॅशनल हायवे आहे त्याच्यावर उड्डाण पूल व्हावा, आर ओ बी व्हावा यासाठी देखील आपण प्रयत्न करतोय.
ये लो, ये लो, नाश्ता करो, करना
सन्माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून इथे उड्डाण पूल मंजूर व्हावा आणि त्यासाठी देखील मोटघरे साहेब तुमच्या या जागेची गरज ही आपल्याला लागणार आहे.
लो ना, खाओ ना, ले बेटा ले, ए लेना.
आणि आमची विनंती आहे की इथे कित्येक वर्षापासून असलेले जे दुकानदार आहे त्यांच्यासाठी तुम्ही मागच्या भागाने
आमदार आशिष देशमुख, भाजप नेते राजू पोद्दार यांनी ग्रीन जिमचा आनंद घेतला.
खापरखेडा परिसरात उद्यान, morning walk track, green gym park उपलब्ध झाल्याबद्दल नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. Rajesh Khandare, Vidarbha star news.